सन्माननीय व्यासपीठ.
ते हिशेब ते घेऊन जायचे नसतं, नवीन देतो ते काढून.
मी काय फार लांबचा नाही, कोठारी येथील शेतकरी आहे. जे काही आपले नवीन शेतकरी व्हायलेत त्यांनी अभ्यासपूर्व याच्यात उतरावं, कारण की कसं आहे, याच्यात बारकावे खूप महत्त्वाचे आहे. आज रोजी आमच्या इथे दोन एकर क्षेत्र माझ्याकडे आहे. मी दोन हजार सतरापासून करतो. माझा एक वैयक्तिक अनुभव सांगतो की कसं आहे, जे आपण वेळ जे गावात सकाळचा दोन तास आठ ते दहा गावामध्ये बसून घालतो, जर ते दोन तास सकाळचे आपण आपल्या शेडवर जरी दिले आणि संध्याकाळचे जर दोन तास दिले तर प्रॅक्टिकल आपण तिथं जर चोवीस तास थांबण्यापेक्षा बाकी शेतामध्ये चोवीस तास वेळ द्यावा लागते. याच्यामध्ये चार तास जर वेळ दिला तर व्यवस्थित समजा लक्ष होते. आणि कसं आहे, थोडके थोडेसे लहान सहान गोष्टी आहे याच्यात आहेत की बा फवारणं, कीटकनाशक ज्या फवारण्या जे आहे, आपलं क्षेत्र मधात घेण्याचं कारण त्याच्या चारी बाजूनं गवत जर दोन तास लावले तर साईडचं कंपाऊंड वॉल कव्हर होते तुमचं, मधात काही येत नाही. कोणाचं कीटकनाशक जरी शेजाऱ्यानं फवारलं त्या काही गो- गोष्टीची अडचण येणार नाही. आणि होईल तितका ज्याला स्वतः जे धुऱ्यावरचे शेतकरी आहेत त्यांनी याच्यात येऊ नये. हाडामासाचा जे शेतकरी आहे स्वतः त्याची जिद्द जिद्द अशी आहे की करायची. मी ज्यावेळेस शेड केलं त्यावेळेस माझी होल्डिंग मोठी होती, बहुभूधारकमध्ये होतो. मात्र एक माझी एक वैयक्तिक इच्छा होती की बा करायची, तर मी त्यावेळेस दोन एकर क्षेत्र लावलं आणि वैयक्तिक शेड पूर्ण काही खर्च स्वतः केला. मला काय कुठला एक रुपया शासनाचं अनुदान मिळालं नाही. याच्यामध्ये एकच आहे की स्वतः वेळ भरपूर द्यावा लागते, बारकावे लहान सहान लक्षात घेऊन शेतकऱ्याने म्हणजे आता विशेष मार्गदर्शन करणारे आपले शिवप्रसाद आपले कपिलराव, चॉकीचे चॉकी सेंटर त्यांच्याकडे आहे. चॉकी आपल्या फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये आपल्या इथं येते, त्याच्यानंतर तीन स्टेज आपल्या इथं होतात. तर आपलं कोठारी इथं श- पावडे शेजारी शेड आहे आपलं. आपले शेतकरी कधी तिथे आले, भेट दिली तर काही अडचण नाही, वेळोवेळी आपण मार्गदर्शन करीत. धन्यवाद बोलू दिल्या दोन शब्द.